नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, एक मुलगी असेल तर लगेच होणार खात्यात 50,000 रुपये जमा. माझी कन्या भाग्यश्री योजना, असा करा अर्ज. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, माझी कन्या भाग्यश्री या योजनेबद्दल तुम्ही विचारलेली माहिती खालीलप्रमाणे सविस्तर दिली आहे. या योजनेत मुलींना मिळणार अनुदान 30,000 नव्हे तर 50,000 किंवा 25,000 रुपये मुदत ठेव म्हणून जमा केले जातात आणि 18 वर्षानंतर अधिक रक्कम मिळते. बघा तर मंडळी, माझी कन्या भाग्यश्री योजना सविस्तर माहिती या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महाराष्ट्र शासनाने मुलींच्या जन्मदरात सुधारणा करणे, त्यांना शिक्षण आणि आरोग्य देणे तसेच बालिका भ्रूणहत्या रोखणे या उद्देशाने ही योजना 1 एप्रिल 2016पासून सुरू केली आणि 1 ऑगस्ट 2017पासून त्यात सुधारणा करून नवीन योजना लागू केले आहेत. बघा तर मंडळी, या योजनेची उद्दिष्टे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मुलींच्या जन्माबद्दल समाजात सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करणे, मुलींचे शिक्षण आणि आरोग्य सुधारणे, बालविवाहांना प्रतिबंध करणे, मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी आर्थिक तरतूद करणे. बघा तर मंडळी, योजनेसाठी पात्रता या संदर्भात आपण सविस्तर बघूया. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न सुधारित योजनेनुसार 7.5 लाखपेक्षा जास्त नसावे. लाभार्थी मुलगी आणि तिचे पालक महाराष्ट्राचे रहिवासी असावेत. या योजनेचा लाभ कुटुंबातील जास्तीत जास्त 2 मुलींना मिळतो. मुलींच्या जन्मानंतर पालकांनी कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करणे बंधनकारक आहे. एका मुलीनंतर कुटुंब नियोजन केल्यास मुलींच्या नावे 50,000ची मुदत ठेव. दुसऱ्या मुलीनंतर कुटुंब नियोजन केल्यास दोन्ही मुलींच्या नावे प्रत्येकी 25,000ची मुदत ठेव. जर कुटुंबात एक मुलगी आणि एक मुलगा असेल तर या योजनेचा लाभ मिळत नाही. बघा तर मंडळी, आवश्यक कागदपत्रे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या योजनेसाठी अर्ज करताना खालील कागदपत्रे आवश्यक आहेत. आधार कार्ड आई आणि मुलीचे, उत्पन्नाचा दाखला 7.5 लाखापेक्षा कमी, रेशन कार्ड पिवळे किंवा केशरी, मुलींचा जन्मदाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र, बँक पासबुकची प्रत, आई आणि मुलींच्या नावे संयुक्त खाते उघडले जाते, रहिवासी दाखला. बघा तर मंडळी, अर्ज करण्याची प्रक्रिया या संदर्भात आपण सविस्तर बघूया. माझी कन्या भाग्यश्री योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. अर्ज मिळवा. या योजनेचा अर्ज तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कार्यालय व बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय किंवा जिल्हा महिला व बालविकास अधिकारी कार्यालयात उपलब्ध असतो. माहिती भरा. अर्जात विचारलेली सर्व माहिती काळजीपूर्वक भरा आणि आवश्यक कागदपत्रे जोडा. भरलेला अर्ज आणि कागदपत्रे अंगणवाडी सेविका किंवा बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे जमा करा. पडताळणी. संबंधित अधिकारी तुमच्या अर्जाची आणि कागदपत्राची पडताळणी करतो. बँक खाते पात्र ठरल्यानंतर आई आणि मुलींच्या नावाचे बँक संयुक्त खाते उघडले जाते आणि शासनाकडून मुदत ठेव जमा केली जाते. बघा तर मंडळी, लेक लाडकी योजना या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महत्त्वाची सूचना. महाराष्ट्र शासनाने माझी कन्या भाग्यश्री योजनेमध्ये बदल करून 1 एप्रिल 2023पासून लेक लाडकी योजना सुरू केली आहे. याचा अर्थ 31 मार्च 2023पर्यंत माझी कन्या भाग्यश्री योजनेसाठी जुन्या योजनेचे लाभ मिळतील, तर 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या मुलींसाठी लेक लाडकी योजना लागू आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.